इतके क्रूर हत्याकार घडवून आणणारे, इतके गुंड सांभाळणारे लोकांना पुन्हा पुन्हा मंत्री करायचं, इतका भ्रष्टाचार करणारा करा, तर पक्ष संपवत जाईल ना.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मंत्रिपदाचं एवढं सोपं नाही. अजितदादाचा पुरा पक्ष संपन ह्याकडीच त्याकडीला. इतके क्रूर हत्याकार घडवून आणणारे, इतके गुंड सांभाळणारे लोकांना पुन्हा पुन्हा मंत्री करायचं, इतका भ्रष्टाचार करणारा करा, तर पक्ष संपवत जाईल ना सगळा सगळा. आणि ते बंगले फेंगल्याच मला नाही देणं गेलं. आणि याच्याही पुढचं सांगतो, कितीही मंत्री व्हावं देव, आमचं ते दुःखच नाही. अन्याय करणाऱ्याला न्याय देणं हे काम आहे. तुम्ही 2 मंत्री काय 4 व्हा, आम्हाला फरक पडत नाही. हां, तुम्ही किती व्हा ते नाही आमच्या डोक्यात नसतं ते. ते त्यांचा राजकीय प्रश्न आहे, द्या घ्या काही करा, अन्याय केला की वाजवीला सोडणारच नाही. कारण मी आहे तर वर तरी नाही, आणि मराठ्याच्या तर आधीच नाही लागायचं. बाकीच्यावर तर तुम्ही अन्याय करतायचे, पण मराठ्यावर इथून पुढं अन्याय केला की तुमचं बूट बसलं म्हणून समजायचं. ते बंगल्या फिकले ते आमचा विषय नाही, सोड नाहीत नको सोडून मसडी का बांधे ना तिथं नेऊन आम्हाला काही देणं घेणं नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.